दिलेला आहे बावीस तारखेला, परंतु काँग्रेसने अशी भूमिका घेतली की आम्ही हे निमंत्रण स्वीकारणार नाही आणि आम्ही कार्यक्रमाला जाणार नाही. याबाबत काय?
जे ते लोक म्हणतात त्यांना निमंत्रण आलंच नाही, ही वास्तविकता आहे. ज्यांना निमंत्रण आलं नाही ते म्हणतात मी जाणार नाही, मी जाणार नाही. काही लोकांनी डुप्लिकेट छापून पण घेतले, मला निमंत्रण आले, निमंत्रण आले पण मी जाणार नाही. यांना कोणालाच बोलवलं नाहीये, हे फक्त स्वतःहूनच सांगतात बोलवलं नाही, नाही आले तरी आम्हाला काय हरकत नाही.
महायुतीचा मेळावा होतो आणि महायुतीमध्ये सगळ्यांना निमंत्रण दिलेले आहे. महायुतीमधले आमदार आहेत, सर्वच आमदार आहेत, ते आमदार सहभागी होतील का महायुतीच्या?
नाही, आता निमंत्रण देण्याचं आपलं काम आहे. कोणाचं अचानक अरे लग्न तिथे कोणी बाहेरचे मुलं, कोणाला जुलाब झाले, कोणाचा कसा दुखायला लागला तर ते मी करू शकतो आणि गोळ्या देऊ शकतो. आता एखादा बेडूनच उठत नसेल, आजारी पडला असेल तर त्याला काय बळजबरी आणू शकत नाही. पण महायुती एकदम सक्षम आहे, सगळे लोक हो, सगळ्यांना निमंत्रण गेले.
निमंत्रण दिलेले आहे.
जसं अयोध्येचे निमंत्रण सगळ्यांना गेलेले आहे तसं आम्ही पण सगळ्यांना दिले आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.